नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अरविंद सुधाकरराव आघाव, राहणार दौनापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. आज आपण व्हिडिओ जो पाहणार आहोत तो आहे गायगोट्याचा आणि तो माझ्या शेतामध्ये उभा केलेला आहे मी आत्ता सध्या 4 महिन्यापूर्वी. तर ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे शेण काढण्यापासून शेण टाकण्यापर्यंत किंवा चारा आणून टाकण्यापर्यंत त्याच्यामध्ये मी ॲटोमेशन म्हणजे कसं केलं आहे की त्याच्यामध्ये एक मी गाडा तयार केलेला किंवा विकत आणलेला आहे इथं आणि जे जनावरांना जे पाणी लागतं त्यांना पिण्यासाठी ते पण मी जागेवर केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो अगोदर, नंतर आपण त्याच्याबद्दल बोलू, त्याची कॅपॅसिटी किती आहे जनावरांची आणि वासरांची पण वेगवेगळी व्यवस्था केली आहे मी त्यांना. सगळ्यांनाच एका ठिकाणीच व्यवस्था केली आहे पाण्याची, एका वॉटर लेवलमध्ये जेवढं पाणी पितील तेवढंच त्याच्यामध्ये पाणी येतं. हे मी तुम्हाला अगोदर दाखवतो, नंतर आपण त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. तर हे अशा प्रकारे मी प्रत्येक जनावराच्या बाजूला एक एक हे ड्रम तयार केलेला आहे. म्हणजे बांधकाम करतानाच मी ह्या कड्यामध्ये ह्याला अटॅचमेंट करून त्याच्यामध्ये कड्या टाईप माल भरलेला आहे. तर दोन ह्याच्यामध्ये दोन जे हे आहेत पाण्याचे जे स्टोअर टँक आहेत छोटे, त्याच्यामध्ये दोन जनावर बसण्याची व्यवस्था केली आहे मी. तर ह्याचं एकाच ह्याच्यापासून तर त्या ह्याच्यापर्यंत जे अंतर आहे ते हे 6.5 फूट अंतर आहे, 6.5 फूट अंतर आहे. तर दोन समान प्रत्येकाला 3.5 फूट जागा येईल अशा हिशोबाने मी त्या दावणीची व्यवस्था केलेली आहे. हे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पाणी एकदम क्लीन आहे पाणी. तर ह्याच्यामध्ये ह्याच्या खाली पाईपलाईन आहे आणि ही सगळ्याला पूर्ण जोडलेली आहे, पूर्ण अटॅच केलेली आहे टोटल. कुठलंही जरी पाणी आपण काढलं तरी प्रत्येकातलं पाणी हे कमी होतं आणि परत सगळं समान प्रकारे वाढतं. आता हे जे आहे ते एक साईडला 12 जनावरांचा गोठा आहे आणि ह्याच्या विरुद्ध दिशेला ह्याच्यामध्ये मी एक असे रस्ता सोडलेला आहे 3.5 फुटाचा. हा तुम्ही जे पाहताय मध्ये जे प्लास्टिकचं जे आहे गाडा आहे तो आहे चारा आणण्यासाठी, कुट्टा आणण्यासाठी. त्याच्यामध्ये आम्ही कुट्टा भरून आणतो, मधून उभा करून दोन्ही साईडला टाकतो. तर ह्या साईडला पण असंच आहे सेम पॅटर्न. हा पण 12 जनावरांचा आहे, गुरांचा. आणि ह्याच्यामध्ये जी गव्हाण आहे ते अशा पद्धतीचं आहे मध्ये. तर ह्याची रुंदी 1.5 फूट आहे गव्हाणीची. हे समोरची जी उंची आहे ती 2 फूट आहे, 2 सव्वा 2 फूट आहे. आणि इकडची उंची आहे ती 3 फूट आहे ह्या साईडची. म्हणजे जेणेकरून आपल्याला सहज ह्याच्यामध्ये जाऊन काम करता येतं मध्ये. आणि ह्याच्या बाजूला पाठीमागच्या साईडला इथं मी हे वासरांसाठी केलेलं आहे, हे वासरांसाठी केलेलं आहे, छोट्या वासरांसाठी. इथं पण 12 वासरं बसतात, छोटेसे कालवडी बसतात. त्यांची पण ह्या हौदाची हाईट कमी आहे, उंची कमी आहे ह्याची फक्त 2 फूट हाईट आहे आणि कुंडी पण छोटीच आहे, ह्याची साईज छोटी आहे. आणि पण वॉटर लेवल सगळ्यांची एकत्रच आहे पूर्ण, म्हणजे कुठलंही जरी पाणी पिलं तरी एकच, म्हणजे पूर्ण कमी होणार आणि पूर्ण वाढणार. तर अशा पद्धतीमध्ये हा गोटा तयार केलेला आहे. तर मित्रांनो, ही जी नाली आहे ती छोट्या वासरांच्या मुतारीसाठी आहे, छोटी आहे ती. नंतर इथून ही याला मिळून परत ती तिकडं जाते उतारी दिशेने. परत आणखीन ह्या दिशेने एक नाली आहे, ह्या साईडची उतारी पूर्ण तिकडं होऊन एकाच ठिकाणी पूर्ण जाते. तर ह्याच्यामध्ये एक असा म्हणजे बेनिफिट भेटलेला आहे की आपले गुरं जरी बांधून जरी आपण ठेवले जागेवर तर ह्याला जास्त आपल्याला मेंटेनन्स लागत नाही. फक्त आपल्या गोट्याच्या बाजूला चारा असला पाहिजे. मी पण ते चाऱ्याची तशी व्यवस्था केली आहे. माझ्याकडे एक छोटी कुट्टी मशीन आहे सिंगल फेसची, तिथं मी कुट्टा करून ठेवतो सकाळी गडी कुणी असो नसो, आपण स्वतः आपण जाऊन जरी एक तासभर जरी आपण मध्ये काम केलं अर्धा तास, तर त्याच्यामध्ये आपण कुट्टा टाकून सगळ्या जनावरांना हे पुरवू शकतो कमी श्रमामध्ये, कमी खर्चामध्ये. कारण आज गुरं सांभाळणं खूप अवघड झाले. शक्यतो म्हणजे मजुरी वाढल्यामुळं आपल्याला ते व्यवसाय परवडत नाही. तर माझा प्लॅन असा आहे की आता माझ्याकडे सध्या 15 ते 20 जनावरं आहेत लहान मोठे, देशी गाई आहेत, एक 5-6 देशी गाई आहेत, 5-7 म्हशी आहेत आणि 5-7 मोठे बैल आहेत, देवणी जातीचे बैल आहेत. तर बैलजोडी आहे समजा. तर तो सध्या आता तयार झाली घरच्या घरीच. तर येणाऱ्या काळामध्ये मी इथं मिल्क आणि silk आणि मिल्क हे जे बाजूला शेड आहे ते शेड आहे हे, त्याच्यात सध्या माझं चॉकी सेंटर चालू आहे. तर आणखी एक शेड माझ्याकडं आहे, ते रेरिंगचं शेड आहे, तर ते पण चालू असतं. इथं चॉकी सेंटर चालतं. तर इथं मी जवळपास कशासाठी केला किंवा silk आणि मिल्क आपल्या ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे बघता येईल, जिथून तिथून थोडासा वेळ भेटला आपल्या रेशीममधून काम करत असताना, ते तर आपण इथं ह्या जनावरांचं संगोपन करू शकतो. किंवा निघालेला जो माझा कुट्टा आहे, रेशीमचा जो कुट्टा आहे निघालेला, कटिंग केल्यानंतर जो खाली तुकडा होतो ना आपल्या तुतीचा पाल्यांचा, तो मी इथं यांना वापरतो. त्याच्यामुळं जनावरांची हेल्थ एवढी चांगली होते लहान वासरांची त्या कुट्ट्यामुळं, कारण ते पौष्टिक आहार असल्यामुळं तुतीचा पाला आपला हे प्रत्येकाला माहीत आहे. तो पाला शेळ्यांना खूप चांगला चालतो, जनावरांना पण खूप तो आवडतो. ज्या दुधाच्या म्हशी आहेत त्याच्यावरसुद्धा मी ट्रायल घेतलं, त्याच्यात सुद्धा त्यांचा फॅट वाढतो, दूध तर वाढतंच वाढतं पण फॅट पण वाढतो. अशा प्रकारे मला वाटतं हळूहळू भविष्यामध्ये जास्त मोठं नाही काय करता silk आणि milk जे रेशीम शेतकरी आहेत तर त्यांनी जर silk आणि milk हा जर गोठा तयार केला जवळपास जवळजवळ, तर उरलेला जो पाला आहे आपल्या शेतामधला आणि थोडंसं फार आपण जर गवत लावलं तर मला वाटतं की काही अवघड नाही, कारण आपण इथं पण वेळ द्यायला रेशीममध्ये तो करत असताना आपण हा पण गोठा आपण सांभाळू शकतो. तर मी तुम्हाला माझी कुट्टा मशीन पण दाखवतो आणि गवत पण लावले साईडला ते पण दाखवतो. तर अशा प्रकारे तुम्ही पाहिलं असेल हे ह्याचं आउटलेट ह्या साईडला आहे. हे टोपण काढलं की इथून पाणी निघतं बाजूला. वॉश करताना ह्यातलं पूर्ण काही पाणी त्याच्यात राहत नाही. हे तुम्हाला दाखवतो मी एकदा. हे काढल्यानंतर ह्याच्यातलं हे पाणी असं पूर्ण बाहेर निघतं आणि ह्यातलं हे पाणी असं कमी होत जातं. हे प्रत्येकातलं पाणी कमी होतं, त्याच्यामुळं हे एकदम वॉटर लेवल आहे. आणि आपण परत बसूया हे, तर हे पुन्हा परत पाणी वर येतं. सध्या ह्याच्यात मी ब्लिचिंग टाकलेलं आहे थोडंसं, म्हणजे वॉशिंगसाठी मध्ये वॉश होणे म्हणून त्याचा. तर हे बघा ह्याच्यामध्ये पण हे पाणी वर येतं लगेच. तर ह्याचं जे आउटलेट आहे किंवा आउटलेट हे या ठिकाणी आहे दोन, वासरांचं पण त्या साईडला केलेलं आहे. आणि ह्याला जे कंट्रोलिंग बसवला आहे मी डब्बा, तो पण मी तुम्हाला दाखवतो. खूप ते स्वस्त आहे, एवढा काही महाग नाही, तर तुम्हाला दाखवतो मी ते. तर टाकी त्या साईडला आहे, म्हणजे पूर्वेच्या दिशेला आहे, तिकडे ठेवलेली आहे. तिथून ह्याच्या वर अशी पाईपलाईन केलेली आहे. तर हे पाईपलाईन करून आम्ही ह्या ठिकाणी आणलेलं आहे. आता हा इथं हा डब्बा बसवलेला आहे आम्ही. हा आहे डब्बा, तुम्हाला ओळखू असेल हा डब्बा कशाचा आहे तो. हा आपल्या कमोडच्या फ्लश टँकचा डब्बा आहे. तर आता मी तिकडे पाणी सोडल्यानंतर इथं हे पाणी वाचतंय मध्ये, लक्षात येईल तुमच्या. हे बघा, तर तिकडं ज्यावेळेस मी पाणी सोडलं त्यावेळेस इकडं हे पाणी खाली पडतंय लगेच. तर मित्रांनो हे एवढे सोपं आहे हे. फक्त हे ज्यावेळेस तिकडं भरतं पूर्ण टाकी त्यावेळेस हा पाईप वर आला की हे पाणी थांबतं इथं, हा बॉल ह्याला कंट्रोल करतं. त्याच्यामुळं हे काही खूप अवघड नाही. शेतकऱ्यांना वाटलं असेल की एकदम म्हणजे पाणी ऑटोमेशन कसं केलं आहे, ह्याच्यामध्ये हे एकदम सोपं आहे. फक्त काम करत असताना एकच आपलं करायचं आहे की हे जे आपण बनवलेले आहेत पाण्याचे, हे फक्त एक वॉटर लेवलला ते पूर्ण बसवले पाहिजेत आपण. त्यावेळेस त्याच वॉटर लेवलला हा टँक आपल्याला इथं बसवायचा आहे. ती कुठल्या दिशेला तुमच्या घ्या, तुमच्या हिशोबाने घ्या. मग त्याच्यामुळं काय होईल की आता हे भरल्यानंतर ते ऑटोमॅटिक थांबतं पाणी. ते लेवल आली की बरोबर तिथं पाणी थांबून जातं. त्याच्यामुळं पाणी पाजवण्यासाठी आपल्याला तिथं एक्स्ट्रा वेळ द्यायची गरज नाही. अगोदर असे प्रॉब्लेम यायचे मला, जनावरांना खायला भरपूर असायचं पण पाणी पाजायला कोणी नसायचं, कारण आपण कुठंतरी शेतात कामाला गेलो असायचो. त्याच्यामुळं मग काय व्हायचं की पाणी पाजायला इथं परत यावं लागायचं, तिथं वेळ जायचा परत गड्याचा आपला, पुन्हा मानसिक ताण, पाजले का नाही पाजले. त्याच्यामुळे त्या ह्याच्यातून हा एक डोक्यात माझ्या सहज एक असंच मी फिरत असताना एका ठिकाणी पाहिलं होतं, पण ते प्लॅस्टिकचे पण बबल पाहिले होते. पण त्याच्यामध्ये एक अशी अडचण आहे प्लॅस्टिकच्या बबलमध्ये की ते जर आपण गव्हाणीत फिट केले तर ते जनावर काय होते, खाता खाता जर तोंड त्यानं सहज वर बी केलं तर त्याच्यामध्ये ते कचरा पडू शकतो. कचरा पडल्यामुळे ते घाण होतं. मग ते वॉश करायला आपल्या प्रत्येक ठिकाणी जावं लागतं आणि हाताने मधून काढावं लागतं ते मध्ये पडला कचरा. तसं ह्याच्यात होत नाही. थोडीशी ह्याच्यातली आम्ही थोडीशी ह्याची उंची वाढवली आहे टाकीची, पण जेणेकरून जरी कचरा पडला तरी खाली तो बुडा जाऊन थांबतो, वरचं पाणी चांगलं राहतं. त्याच्यामुळे लगेच आपलं पाणी बदलायची गरज नाही. आपण 4 दिवसाला जरी पाणी बदललं तरी चालतं आहे. त्याच्यामुळं आणि ह्याच्यात जे निघालेलं आउटलेट जे पाणी आहे ते नालीद्वारे आपल्या ह्याच्याद्वारे आपण ते शोष खड्डा जे टँक करणारा करायचं राहिलं आहे, माझा थोडंसं काम राहिलं आहे अजून अधुरं, कारण हे नवीनच काम आहे, आणखी थोडंसं चालू आहे काम. तर ते एक ठिकाणी आपलं ते पाणी जमा करू शकतो आपण ते. त्याच्यामुळं silk आणि milk हा तर उद्देश आहे माझा पहिला, की सिल्क का म्हणजे रेशीमचं काम करत असताना आपण गोठा सांभाळायचा. मग ह्याच्यामध्ये आता मी आता हळूहळू दुधाच्या गाई पण भरणार आहे. म्हशी सध्या आहेत माझ्याकडे, सध्या म्हशीवरच माझ्या डोक्यात विचार चालू आहे की म्हशीचंच आपण करूया म्हणून, कारण म्हशीला काही रोग येत नाही, काही टेन्शन राहत नाही. त्याच्यामुळं मला वाटतं की म्हशी सगळ्यात बेस्ट आहेत. काही मग दूध देतील, कमी देतील, जास्त देतील, पण विकायला पण काही अडचण नाही. आपण जरी त्या भरवल्या आणि तरी आपण त्या विकल्या तरी तर ते परवडू शकतात. म्हणजे आता आपला उद्देश साध्य काय व्हायला की आपल्याला जी मिळणारी मुतारी आहे, मुतारीपासून जे मिळणारं आपलं NPK आहे किंवा मायक्रोन्यूट्रिएंट आहे, ती जी आपली कमतरता शेतातली जे आहे पिकाची ती पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं उद्देश आपला आहे की सेंद्रिय शेती करण्यासाठी लागणारा जे आपल्याला खर्च आहे रासायनिक खताचा, तो वाचवण्यासाठी आपला हा उद्देश महत्त्वाचा आहे की हे जमा करून आपण जर ड्रीपद्वारे सोडलं बागेला तर मला वाटत नाही की रेशीमचा पाला हा खराब होईल किंवा ही होईल म्हणून. एकदम चांगल्या प्रतीचा पाला येऊ शकतो. आणि जेवढ्या पाल्यामध्ये चांगलं प्रथिने किंवा आणखीन त्यात जी काही हिरवळपणा आहे त्याच्यामुळं आपल्या अळीला पण तिकडं परिणाम होऊ शकतो चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो, मला वाटतं ह्याच्यात जर समजा आज हे 24 जनावरांचा गोठा आहे मोठ्या, 12 जनावराला छोटे वासरांचा आहे. आपण जरी 10-11 जरी म्हशी आपण भरल्या तिकडं साईडला आणि एक साईड जरी आपण खाली ठेवली ही वासरांसाठी, येणाऱ्या ज्या कालवडी वगैरे आहेत त्या आपण वाढवून जर ह्या साईडला बांधल्या आणि दूध जरी आपण सुरुवात केली दुधाचा व्यवसाय म्हशीचा, तर ते आपण करू शकतो बसल्या बसल्या ते समोर करत करत काम करत असताना. तर चला मी तुम्हाला दाखवतो कुट्टी मशीन.
तर ही कुट्टी मशीन आहे, ही सिंगल फेज मशीन आहे आणि ह्याचा कुट्टा एकदम चांगला होतो आहे. त्याच्यामुळं जास्त काही म्हणजे मोठी मशीन लागत नाही आपल्याला, एवढी मशीन पण आपली भागू शकते. सिंगल फेज मोटर आहे याच्यावरती. आणि हा जवळच चाऱ्याचं प्लॉट आहे माझा, त्याच्यामुळं माझी पण मेहनत कमी होते. लांब जर चारा असेल तर आपल्याला आणायला परवडत नाही तो, तुम्ही बघू शकतात. आणि वाळ्याला पण चारा जवळ तिथं डेपो मारलेला आहे ह्याच्या खाली. तर इथून आम्ही ते ह्याच्यामध्ये भरून येतो, त्या छोट्या ज्या गाडा आहे त्यात आम्ही भरून मग आतमध्ये नेऊन टाकतो जनावरांसाठी. तुम्हाला तो गाडा पण दाखवतो, शेणाचा पण गाडा दाखवतो. हा अशा प्रकारे गाडा आहे तो आम्ही एक शेणाला वापरतो आणि एक चारा कोट्याला वापरतो. तर आता आपण हा गाडा गोट्याकडे नेऊया. तर इथं असं ठेवून ह्याला एक खोरं आहे छोटं, त्याला हे खोरं आहे, मी विकत आणलं आहेतच. तर हे खोऱ्याच्या सहाय्याने आपल्याला सहज याच्यामध्ये शेण भरता येतं. ह्याच्यात मला दाखवता येत नाही कारण मी एकटाच असल्यामुळे तर सिंगल मला व्हिडिओ करता येत नाही, तरी तुम्हाला दाखवतो मी. हा अशा प्रकारे भरून ह्याच्यात आपलं भरता येतं मध्ये. आणि हे ओढत असताना ही चांगलं एकदम हे आल्यामुळं खाली कचरा पण राहत नाही, त्याच्यामुळं झाडण्याची पण गरज नाही. तर हे सहज शक्य होतं, हात न भरवता आपण त्यात शेण भरू शकतो आणि एकाच वेळेस पूर्ण जनावरांचं शेण ह्याच्यात बसू शकतं किंवा 2 ट्रिप होतील फार फार तर. मग सध्या अगोदर काय असायचं की डोक्यावरती न्यायचं, तिथपर्यंत टाकायचं, पुन्हा परत यायचं. त्या ठिकाणी 10 टोपले टाकण्यापेक्षा हे 2च टोपल्यामध्ये आपलं शेण पूर्ण ते जाऊ शकतं ह्याच्यावरती. आणि गाड्याला पण त्याचा कंटाळा येणार नाही शेण काढण्यासाठी, कारण वजनच नाही डोक्यावर, कसलंच काही नाही, वाकायचं नाही, खाली बसायचं नाही, हात भरवायचं नाही. त्याच्यामुळं हे खूप मला एकदम म्हणजे असं वाटतं की सक्सेस झाला आहे माझा गोटा असं वाटतं आहे मला. आणि खूप काम कमी झालं. जरी माणूस गेला, जरी गडी नसला कामावर, तरी आपण येऊन 10 मिनटामध्ये आपलं हे शेण काढून आपण आपला गोटा स्वच्छ करू शकतो. अगोदर अर्धा पाऊण तास लागायचा गोटाचं शेण काढायला, झाडायला. आता तसं नाही आहे. लगेच माझ्याकडे तर कसं आहे की इथं STP बसवलेलं आहे मी बाजूला त्या ह्याच्यावरती, हौदावरती. तर ते STP फवारणी लगेच मी ह्या वॉशिंग करून ह्या गोटा पण मी स्वच्छ करू शकतो. ते पण तुम्हाला दाखवतो मी.
हे पहा, हे STP पंपाचं प्रेशर आहे. जर आपल्याला गोठा साफ करायचं जरी म्हणलं तरी काय खूप वेळ लागत नाही आणि ह्याला काय खूप मेहनत लागत नाही. हे फक्त एका ठिकाणी आपण सगळं सेटअप बसवलेला आहे आणि साफ करत असताना ते अशा प्रकारे आपला जे बेड आहे तो काही न करता एकदम स्वच्छ आपण ह्याला धुवू शकतो. त्याच्यामुळं ते निघणारी जी मुतारी आहे ती खूप आपल्या कामाची आहे. तर आपण कुठल्याही पद्धतीमध्ये जरी आपण साफ केला गोठा पाणी टाकून तरी स्वच्छ होणार नाही, पण ह्याच्यात बघा तुम्ही, हे प्रेशर मशीननी पूर्ण हा गोठा स्वच्छ होऊ शकतो. त्याच्यामुळं एकदम कमी वेळामध्ये आपलं जास्त होऊ शकतं. तर ह्याच्यात जर काही आणखी तुम्हाला त्रुटी वाटत असतील तर ते मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये सुचवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला वाटत असेल की आणखी आपली दुरुस्ती करता येत असेल तर आपण त्यात पण सुचवा. आपण त्या पद्धतीने नवीन शेतकऱ्यांना आपण ते सांगूया व्हिडिओमध्ये आपल्या. हा मधला पेस 3.5 फुटाचा आहे आणि हा गाडा आहे सेम गाडीत दोन, आणि ह्याच्यामध्ये आम्ही ते कुट्टा आणून ह्याच्यामध्ये आम्ही प्रत्येकाला चारा देतो ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आमचा वेळ वाचतो बराचसा. हे बघा. ओके, आपण ह्या ठिकाणी थांबूया. आपण नक्कीच व्हिडिओ पाहून त्यात मला कमेंटमध्ये सुचवा. ओके, धन्यवाद.